नमस्कार, तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली आहे एकदम चना डाळीच्या मसाल्यानी भरलेली अशी आतून एकदम सॉफ्ट बाहेरून कुरकुरीत असलेली ही पुरी, कमी तेलकट होणारी, करायला अतिशय सोपी असणारी. चला तर मग लगेचच सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, चना डाळ घ्यायची. तर मी एक कप डाळ किंवा एक वाटी डाळ इथं भिजत घातलेली होती दोन तासासाठी. आता त्याच्यामधलं पाणी पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचे आणि डाळ ही उकडायला ठेवायची आहे. तर एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये ही डाळ घालून घ्यायची. अर्धवट झाकण झाकून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने एक आपण नव्वद टक्के या डाळीला शिजवून घेऊ. हलकीशी मऊ झाली पाहिजेत, खूप अशी शिजून जाऊ द्यायची नाही. या पद्धतीने हाताने छान मॅश झाली की आपण काढून घेऊ. आता काय करायचं, एक गाळणी घ्यायची आणि त्याच्यावर या पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून झालं, थोडीशी थंड होऊ द्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे ही डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. एकदम बारीक असं तिचं पेस्ट बनवून घ्यायचं या पद्धतीने. तर तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं आपलं पेस्ट तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, त्याला आपल्याला तडका द्यायचा आहे, म्हणजेच फोडणी द्यायची आहे. तर पॅनमध्ये दोन चमच तेल घालून घेतलं, अर्धा चमच जिरं, अर्धा चमच मोहरी घालायची आहे. दोन्ही तडतडली की याच्यामध्ये मिरच्या घालून घेतल्यात मी तीन मिरच्याचे तुकडे, अर्धा चमच मिरची पावडर घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर खूप सारी कोथिंबीर याच्यामध्ये घालायची. त्यामध्ये लसूण किंवा कांदा हा घालत नाही, तर या पद्धतीने आपण हे मसाले घालून छान असं याला परतून घेऊता. तर एक अर्ध्या सेकंदासाठी आपल्याला याला परतून घ्यायचे. नंतर अगदी थोडीशी आपल्याला हळद याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. हवा असेल तर तो मसालासुद्धा तुम्ही वापरून घेऊ शकता. त्याच्यानंतर मी इथं चणा डाळ जी आपण स्टफिंग करून ठेवली होती, बारीक करून ठेवली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये, ती इथं घालून घ्यायची आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर तुम्ही पाहू शकता छान असं परतून घेतलं आहे. गॅस एकदम कमी करायचा, दोन मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं. दोन मिनिटाच्या नंतर दणदणीत अशी आपली एक वाफ काढून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, स्टफिंगला छान थंड होऊ द्या, तोपर्यंत पीठ मळून घेऊता. आता पहा इथं पीठ मी एक कप घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा कप इथं आपल्याला घालायचा आहे रवा. त्याच्यानंतर अगदी थोडंसं एक चमच तेल घालायचं आहे, थोडासा ओवा घालायचा, मीठ घालायचं आणि या पद्धतीने आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि घट्ट असं मळायचं, खूप असं सैलसर मळायचं नाही, घट्ट मळा म्हणजे पुरी एकदम थाट अशी बनली जाते. तर पहा या पद्धतीने पीठ मळून बाजूला ठेवायचं आहे. एक छान एक पाच मिनिटाच्या नंतर पीठ भिजलं की आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडासा हे थोडासा एक गोळा त्याचा या पद्धतीने घ्यायचा आहे आणि जसं आपण कचोरीसाठी किंवा पुरीसाठी स्टफिंग भरतो ना, अगदी याच पद्धतीने एक छोटीशी वाटी तयार करायची आणि ही डाळीची स्टफिंग याच्यामध्ये भरून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि जे शिल्लकचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. या पद्धतीने एक छानसा छोटासा गोळा तयार करायचा. अगदी थोडंसं याला तेल लावून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित अशी लाटल्या जाते. आणि या पद्धतीने आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. एकाच वेळेला आपण पूर्णपणे करून ठेवणार नाही, तर अर्ध्या करून ठेवू तर अर्ध्या परत करू, तर तुम्ही तळते वेळेस सुद्धा करून घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं, याच पद्धतीने पूर्णपणे एक प्लेट आपण करून घेणार आहोत. सुरुवातीची एक छोटीशी वाटी तयार करायची, त्याच्यामध्ये या पद्धतीने स्टफिंग भरायची आहे. ही फुटणार नाही, बाहेर येणार नाही, तेलामध्ये सुद्धा फुटणार नाही. तर या पद्धतीने कडेपर्यंत जाऊपर्यंत आपल्याला स्टफिंग भरपूर अशी भरायची आहे, म्हणजे चवीला अशी मस्त अशी पुरी लागते. तर या पद्धतीने आपल्याला अगदी हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही एकदम हलक्या हाताने आपण लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने पुऱ्या ह्या तयार झाल्या की तळून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम हवं. तेल गरम झालं की पुरी याच्यामध्ये आपल्याला सोडून घ्यायची आहे आणि एका झारीने त्याच्या वरतून तेल सोडायचं, म्हणजे मस्त अशी ही फुलल्या जाते. दोन्हीही साईडला अलटून पलटून आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला जेव्हा तुम्ही पुरी घालताय तेव्हा काय करा, वरच्या भागाला व्यवस्थित असं तेल सोडायचं, म्हणजे व्यवस्थित दोन्हीही भागाला ही तळल्या जाते आणि एकदम टम्म फुगणारी कमी तेलकट आपली ही पुरी तयार होते. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत किंवा भाजीसोबत बटाट्याच्या वगैरे खाऊ शकता किंवा याचीच आमटी जरी केल्या डाळीच्या पाण्याची तरी चवीला एकदम भारी लागते, तशीही पुरी तुम्ही खाऊ शकता. तर या पद्धतीने भरपूर मसाला असलेली ही चना डाळीची पुरी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे.